त्या प्रत्येक नागरिकामध्ये आपण सुख, समृद्ध आणि स्वच्छ असण्याचा कल आहे. हेच नाही तर भरपूर गावेसुद्धा शासनाच्या यादीमध्ये स्वच्छतेमध्ये पहिले आले आहेत. त्याने आदर्श गाव पुरस्कार प्राप्त झाले. इतकेच आदर्श आपल्यासमोर असताना वाई बोध या गावाने अस्वच्छतेचे वळून घेत्यास दिसते. गावामध्ये मुख्य रस्त्याची अशी अवस्था आहे की पायी चालणारा माणूस व्यवस्थितसुद्धा चालू शकत नाही. कधी पाय घसरून पडेल सांगता येत नाही. जिथे गावातील लहान मुले मुली अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेत जाणे येणे करतात, त्या शाळेसमोर पाण्याचे डबके साचलेले आहे आणि विशेषतः या रस्त्यावरून अंगणवाडी शाळेमध्ये जाणारे लहान मुलं व त्यांना अंगणवाडीमध्ये पोचून देण्यासाठी म्हातारे लोक जाणे येणे करतात. तिथेच नाही तर भरपूर ठिकाणी असे दृश्य पाहायला मिळते. गावातील लोकांनी ग्रामपंचायतीतील बांधलेल्या रस्त्यावर खतं व पुंजाने टाकलेली आहेत. काही नाल्या गाळांनी गच्च भरलेल्या आहेत. त्यामुळे गावात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. रोगराईचे व बारीक मच्छराचे प्रमाण वाढले आहे आणि यामुळे साथीच्या रोगाचे प्रमाणसुद्धा वाढू शकते. इतकीच वाईट अस्वस्था असताना चांदूर रेल्वे तालुक्यातील ग्रामपंचायत वाई बोध हे सरपंच व सचिव हे दृश्य बघायची भूमिका बजावत आहे. गावात इतकी असुरक्षितता असताना गावातील स्वच्छतेचे अहवाल सकारात्मक पाठविले जाते, याही एक प्रश्नच आहे.
The Sting Operation News, Chandur Railway.